Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2025च्या वतीने रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी तुफानातली दिवे बुद्ध भीम गीतांचा बहारदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुप्रसिद्ध गायक अजय देहाडे, काळजावर कोरले नाव आमच्या भीमा कोरेगाव फेम यांचा बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसेना प्रवक्ता जयश्री शेळके, विशेष उपस्थिती सुधाकर आहेर, संचालक यांच्या उपस्थितीत बहारदार गीतांचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे सचिव दीपक मोरे यांनी प्रास्ताविकेतून यावर्षी प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जयंतीच्या दिवशी आरोग्य शिबिर, निदान व उपचार शिबिर तसेच रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. तर सायंकाळी ढोल ताशा पथक संघर्ष ग्रुपच्या वतीने देखील प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांना मानवंदना देण्यात आली. दिनांक 10 एप्रिल रोजी भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाले. अमृत महोत्सवी वर्षानिमित्त भारतीय संविधानावर आधारित सामान्य ज्ञान स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये शहरातील जवळपास 2000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. दिनांक 10 एप्रिल रोजी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, मोनिका साळवे, असिस्टंट कमांडर CRPF तसेच अरविंद पवार, प्रोजेक्ट डायरेक्टर भारत विद्यालय व भाऊराव चव्हाण, उपायुक्त समाज कल्याण बुलढाणा. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त 11 एप्रिल रोजी परिवर्तनवादी गीतांचा कार्यक्रम सुप्रसिद्ध गायक संतोष जोंधळे यांचा बुद्धभीम गीतांचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर शनिवार 12 एप्रिल रोजी ज्येष्ठ संपादक तथा विचारवंत व्याख्याते माननीय ज्ञानेश महाराज यांचे जाहीर व्याख्यान संपन्न झाले. 13 एप्रिल रोजी कार्यक्रमाचे अध्यक्ष जयश्री शेळके, शिवसेना प्रवक्ता व प्रमुख उपस्थितीत मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी देखील या कार्यक्रमाला भेट दिली. तुफानातले दिवे बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम प्रसिद्ध गायक अजय देहाडे यांनी आपल्या गीतातून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. काळजावर कोरले नाव भीमा कोरेगाव फेम अजय देहाडे यांचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर रात्री 12 वाजता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी जयस्तंभ चौकात भीम अनुयायांची अलोट गर्दी बघायला मिळाली. आज 14 एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळा यासाठी समता सैनिक दल, महार रेजिमेंट पोलीस बँड पथक व ढोल ताशा पथकांची मानवंदना यावेळी बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, शिवसेना प्रवक्ता जयश्री शेळके, माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या उपस्थितीत समता सैनिक दल यस सिद्धी सैनिक सेवा संघाचे माजी सैनिकाचे पथक, पोलीस बँड पथक, ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यात आली. यावेळी सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अमोल वाठोरे, सुरेश गोविंदा सरकटे, कुणाल पैठणकर, प्रेम इंगळे, प्रदीप जाधव, मंगेश बिडवे, नितीन डोंगरदिवे, प्राध्यापक राजेश खंडेराव, राजेश टापरे, संजय कस्तुरे, सुनील मोरे, सनी पैठणे, आत्माराम चौक, अमोल राजकुमार, गजानन वाघ, मंगेश इंगळे, आर्यन साबळे, विनोद गवई, अक्षय डोंगरे, विजय ससाने, सूरज सोनुने, आकाश शेवाळे, अमोल पैठणे, प्रकाश हेलोडे यांनी परिश्रम घेतले.